नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत राहतील, तज्ज्ञांचे काय मत आहे, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सी सी आयने यावर्षी जिल्ह्यानिहाय कापूस विक्री मर्यादा अट घातली आहे. यात चालू हंगामातील महाराष्ट्रातील कापसाची उत्पादकता कमी दा दाखवण्याचा प्रयत्न राज्यात कृषी विभागाने केला असून त्या अहवालात आधारे केंद्रीय वस्त्र उद्योग मंत्रालयाने सी सी आयला ही अट घालण्याचे आदेश दिले आहेत. शेतकऱ्यांनी त्यांच्याकडील कापूस सी सी आयला कमी आणि व्यापाऱ्यांना अधिक विकावा अशी प्रत्यक्ष व्यवस्था सरकारने केली आहे. कृषी विभागाने चालू हंगामातील कापसाची उत्पादकता ही प्रति हेक्टर बारा पॉईंट ऐंशी क्विंटल ग्राह्य धरली असून तसा अहवाल पणन मंत्रालयामार्फत केंद्रीय वस्त्र उद्योग मंत्रालयाला पाठविला. सी सी आयने ही उत्पादकता तेरा पॉईंट स सत्तावन्न क्विंटल हेक्टर प्रति हेक्टर ग्राह्य धरून जिल्हानिहाय कापूस खरेदी मर्यादा जाहीर केली. कृषी विभागाच्या मते महाराष्ट्रातील कापसाची उत्पादकता ही तेरा ते वीस टक्के वीस क्विंटल प्रति हेक्टरी असून वास्तव्य शेतकरी पंचवीस ते पंचेचाळीस क्विंटल प्रति हेक्टर कापसाचे उत्पादन घेतात. ही उत्पादकता काढताना कृषी विभागाने रुईचे प्रमाण पस्तीस टक्के तर सी सी आयने तेहतीस टक्के ग्राह्य धरले आहे. सी सी आयने शेतकऱ्यांकडून प्रति हेक्टर दोन पॉईंट बारा ते सात पॉईंट एकोणसत् एकोण एकोणसत्तर क्विंटल कापूस खरेदीची अट घातली आहे. त्यापेक्षा अधिक उत्पादकता झाल्यास उर्वरित कापूस व्यापाऱ्यांना एम एस पीपेक्षा कमी दरात विकून आर्थिक नुकसान सहन करावे का, असा प्रश्न शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित केला आहे. तर चला चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली दीड हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट आवक आलेली बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली तीनशे चौदा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला आवक आलेली छप्पन क्विंटलची, जात आहे लोकल, किमान दर भेटले सात हजार सातशे सदोतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे सदोतीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे सदोतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली सहाशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एकशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठनं बघता येते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे कापसे बाजार भाव हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.